जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की सल्ला सुद्धा योग्य व्यक्तीकडून घेणे फार गरजेचं आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की आपण ज्यावेळेस जीवन जगतो त्यावेळेस आपल्याला असंख्य संकट येतात किंवा असंख्य प्रॉब्लेम येतात किंवा असंख्य विचार येतात, त्यावेळेस सुद्धा आपल्याला योग्य मार्गदर्शन करणार असं कोणीतरी हवं असतं. म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये ज्यावेळेस आपल्याला एखादा निर्णय फायनल करायचा असतो त्यावेळेस आपल्याला वाटतं की तो निर्णय जर आपण घेतला तर तो योग्य आहे का अयोग्य आहे हे आपल्याला कळत नाही आणि त्यामुळे आपल्या मनामध्ये गोंधळ निर्माण होतो. म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये एखादा निर्णय घेत असताना सुद्धा योग्य व्यक्तीकडून एखादा योग्य सल्ला घेणे फार गरजेचं आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की ज्यावेळेस आपण लहान असतो त्यावेळेस ज्यावेळेस आपण शाळेला जातो, एखादा आपल्याला काहीतरी का आपल्याला काहीतरी आयुष्यामध्ये संकट आलं किंवा शाळेमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आले तर आपण आईचा सल्ला घेतो आणि अजून थोडं पुढे गेलं, अजून थोडं आपलं आयुष्य वाढलं आणि आपण थोडं मोठं झालो, ज्यावेळेस आपण कॉलेजमध्ये जाऊ लागलो त्यावेळेस आपण वर्ग शिक्षकांचा सल्ला घेतो आणि नंतर मग ज्यावेळेस आपलं पूर्णपणे शिक्षण होतं मग त्यावेळेस आपण वडिलांचा सल्ला घेतो आणि पूर्ण शिक्षण झालं म्हणजे दहावी झाली किंवा बारावी झाली त्यानंतर सुद्धा कुठला कोर्स घ्यायचा, कुठल्या कोर्सला घेतल्यानंतर कुठला कोर्स घेतल्यानंतर आपल्याला पुढे जाऊन त्याचा फायदा होईल हे सुद्धा सल्ला घेणे योग्य व्यक्तीकडून घेणे फार गरजेचं आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये प्रत्येक स्टेपला गेल्यानंतर आपल्याला काही ना काहीतरी अडचणी येतात, काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतात, त्यामुळे योग्य व्यक्तीकडून योग्य तो सल्ला घेतला तरच आपल्या आयुष्याचं सोनं होईल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, म्हणले समर्थ, ज्यावेळेस आपल्याला आपण नोकरी करतो मग आपल्याला नोकरी नोकरी आता नको असते, म्हणजे नोकरी करून कंटाळा आलेला असतो, मग त्यावेळेस आपल्याला वाटतं की आपण एखादा बिझनेस चालू करावा किंवा एखादा व्यवसाय चालू करावा, पण तोही व्यवसाय चालू करताना आपल्याला टेन्शन असतं किंवा आपण काळजी करतो की तो जर मी व्यवसाय करण्याचा निर्णय घेतला आणि माझं सगळं कुटुंब माझ्यावर अवलंबून आहे आणि तो जर नाही चालला किंवा त्याच्यामध्ये जर लॉस झाला तर माझं सगळं कुटुंब कसं चालणार आणि ह्या टेन्शनमुळे मनुष्य बिझनेस करायचा निर्णय घेत नाही आणि आहे तो आहे ते जीवन सुरळीत चाललंय मग कशाला आपण दुसरा मार्ग निवडायचा असाही व्यक्ती विचार करून आयुष्यभर नोकरी करतो. पण काय काही जण रिस्क घेतात आणि काही काही जण म्हणतात की नाही, काय होईल ते होईल, मी माझी रिस्क स्वीकारायला तयार आहे आणि मी या नोकरीतून आता मला व्यवसायच करायचा आहे, हा सुद्धा सल्ला योग्य व्यक्तीकडून घेणे फार गरजेचं आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की एखादा आपल्याला घर खरेदी करायचा खरेदी करायचं आहे किंवा बांधायचं आहे त्यावेळी सुद्धा घर कुठल्या ठिकाणी बांधलं पाहिजे, काय काय घरामध्ये चेंजेस केले पाहिजे, काय काय बदल केले पाहिजे हे सुद्धा सल्ला योग्य इंजिनियर कडून घेणे फार गरजेचं आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. कारण इंजिनियरला अनुभव असतो, त्याने त्या प्रकारचं शिक्षण घेतलेलं असतं, त्याला सगळं काही माहिती असतं की काय केल्यानंतर कसं होईल, पुढे तुमच्यासाठी फायद्याचं काय आहे, हे सगळं काही सल्ला तो इंजिनियर आपल्याला देत असतो. म्हणून समर्थ म्हणतात की कोणताही आयुष्याचा मोठा निर्णय घेताना आपल्याला योग्य व्यक्तीकडून सल्ला घेणे अत्यंत आवश्यक आहे आणि गरजेचं आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की सल्ला सुद्धा नकारात्मक व्यक्तीकडून घ्यायचा की सकारात्मक व्यक्तीकडून घ्यायचा हे सुद्धा पाहणे गरजेचं आहे. जर आपण सल्ला नकारात्मक व्यक्तीकडून घेतलं तर आपलं नुकसानच होणार आहे, पण तोच जर सल्ला जर सकारात्मक व्यक्तीकडून घेतलं तर आपल्या आपले जे आपण निर्णय घेतला आहे त्या निर्णयामध्ये आपल्याला यश, कीर्ती, प्रताप, महिमा नक्कीच येतो. म्हणून सल्ला सुद्धा नकारात्मक व्यक्तीकडून घ्यायचा की सकारात्मक व्यक्तीकडून घ्यायचा हे सुद्धा पाहणे फार गरजेचं आहे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्याच्या प्रत्येक स्टेपवर गेल्यानंतर आपल्याला काही ना काही तर समस्या येतात, अडचणी येतात, त्यावेळेस योग्य व्यक्तीकडून सल्ला घेणे फार गरजेचं आहे, तरच आपल्या आयुष्याचं सोनं होईल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा त्यासाठी समर्थ आपल्याला सुंदर असा बोध देतात. समर्थ म्हणतात की महाभारतामध्ये ज्यावेळेस अर्जुनाला आणि कौरवांना हे युद्ध करायचं होतं त्यावेळेस सुद्धा कौरवांना माहिती नव्हतं. शंभर कौरव होते, त्या शंभर कौरवांना कुणाचा सल्ला घ्यायचा हे कळालं नाही. कौरवांनी मात्र नेहमी सल्ला शकुनी मामाचाच घेतला आणि शकुनी मामा मात्र कौरवांना नेहमी नकारात्मक सल्ला देत होते, योग्य ते मार्गदर्शन करत नव्हते. तरीही कौरवांना वाटायचं की आपला मामा आपल्याला योग्य तोच सांगतोय, आपल्या मामाचं ऐकल्यानंतर आपल्याला यश देणार आहे, आपला मामा हा अनुभवी आहे. पण समर्थ म्हणतात की प्रत्येक वयस्कर व्यक्ती योग्य सल्ला देईल हे हे योग्य नस हे योग्य नाही म्हटले समर्थ. काय काय वेळेस वयस्कर व्यक्तींचं सुद्धा चुकत असतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. मग त्यावेळेस कौरव म्हणायचे की नाही, आमचा मामा आम्हाला योग्य सल्ला देतोय आणि शकुनी मामांचा सल्ला ते कौरव घेत होते. पण अर्जुन मात्र अर्जुनाला माहित मात्र माहिती होतं की श्रीकृष्ण हे परब्रह्म आहेत, हे ईश्वर आहेत, ते आम्हाला योग्य तो सल्ला योग्य तेच सल्ला देतील. आणि पाच पांडवांनी मात्र श्रीकृष्णांचा सल्ला घेतला आणि शंभर कौरवांनी मात्र शकुनी मामांचा सल्ला घेतला. मग ज्यावेळेस महाभारतामध्ये दोघांचंही युद्ध सुरू होतं त्यावेळेस मात्र त्या त्या युद्धामध्ये पाच पांडवांचा जय झाला, त्या पाच पांडवांचा विजय झाला, पण मात्र त्या युद्धामध्ये शंभर कौरवांचा मात्र पराजय झाला, त्यांची हार झाली. बघा म्हणले समर्थ, म्हणजे सल्ला योग्य व्यक्तीकडून घेणे सुद्धा फार महत्वाचं आहे. या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की शंभर कौरव त्यांना माहिती होतं की श्रीकृष्ण हे परब्रह्म आहेत, हे ईश्वर आहेत, त्यांना अशक्य असं काही नाही, आपणही त्यांच्याकडून सल्ला घेतला पाहिजे. पण नाही, कौरवांनी आपलंच खरं खरं केलं आणि शकुनी मामांचा सल्ला घेतला. शकुनी मामा हे नकारात्मक विचाराचे होते आणि तरीही शंभर कौरवांनी शकुनी मामांचाच सल्ला घेतला आणि ते जे म्हणतील त्याप्रमाणे ते वागत राहिल्यामुळे शंभर कौरव हे त्या युद्धामध्ये युद्धामध्ये त्यांची हार झाली, त्यांचा मृत्यू झाला असं समर्थ आपल्याला ते सांगतात. पण पाच पांडवांनी मात्र श्री कृष्णांचा सल्ला घेतला आणि त्यामुळे त्यांचा जय झाला. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की आपल्या आयुष्यात सुद्धा प्रत्येक स्टेपवर गेल्यानंतर जसं आपलं आयुष्य वाढत जातं तस तसं अनेक समस्या, अनेक संकट, अनेक तुफानाला आपल्याला सामोरे जावं लागतं. त्यावेळेस कोणत्या व्यक्तीकडून सल्ला घेतला पाहिजे हे सुद्धा ठरवणे महत्वाचं आहे. जर आपण योग्य व्यक्तीकडून सल्ला नाही घेतला तर आपलं आयुष्याचं नुकसान होतं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये सल्ला सुद्धा योग्य व्यक्तीकडून घेणे फार गरजेचं आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. योग्य व्यक्तीकडून जर सल्ला घेतला तर आपल्या आयुष्यामध्ये यश, कीर्ती, प्रताप, महिमा नक्कीच येईल आणि आपल्या आयुष्याचं सोनच होईल असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथे थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.